वेतन त्रुटी समितीच्या अन्यायकारक अहवालाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज दिनांक 18 जून 2025 बुधवार रोजी सायंकाळी 4:30 वाजता Bhadgaon पंचायत समिती येथे लिपिक वर्गीय कर्मचारी मार्फत सहाय्यक गट विकास अधिकारी सुशील सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. वेतन त्रुटी चौथ्या वेतन आयोगापासून लिपिक व लेखा संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतनावर झालेल्या अन्यायाबाबत लिपिक वर्गीय संघटना, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखक कर्मचारी संघटना आणि महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद युनियन यांनी सातत्याने मागणी केली होती. मात्र खुल्लर समितीने या संघटनेच्या मागण्यांचा विचार न करता लिपिक वर्गीय लेखा संवर्गातील कर्मचारी विरुद्ध अहवाल दिल्याने वेतन त्रुटीमध्ये तफावत निर्माण होऊन कर्मचाऱ्यांचा अपमान झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. दिनांक 2 जून 2025 रोजी शासनाकडून या संदर्भात निर्णय निर्गमित झाल्यामुळे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. या गंभीर स्थितीवर तोडगा काढण्यासाठी जिल्हा परिषद अंतर्गत सर्व स्तरातील संघटना एकत्र येऊन कृती समिती स्थापन करत कृती समितीच्या माध्यमातून लेखणी बंद आंदोलन पुकारण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी सुशील सोनवणे, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी ग्रामपंचायत अशोक खैरनार, रवींद्र जगताप, कक्ष अधिकारी Dilip Patil, वरिष्ठ सहाय्यक धीरज पाटील, अमोल पाटील, Dilip Patil, छाया अहिरे, सतीश गडरी यांच्यासह पंचायत समिती कार्यालयातील व अंतर्गत कार्यालयातील सर्व लिपिक वर्गीय कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.